वणी येथील योगेश ट्रेडर्सच्या गोडाऊनच्या चौकीदाराची 29 एप्रिलला हत्या करण्यात आली होती. वणी पोलिसांनी चौफेर तपास करून हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना जेरबंद केला आहे. गोडाऊनमध्ये चोरी करताना आढळल्यानं आपण चौकीदाराचा खून केला अशी कबुली आरोपींनी दिली आहे. अझीम शहा, रमजान शहा, मोहम्मद उमर, अब्दुल गनी आणि एक विधी संघर्ष मुलगा अशा मारेकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वणी येथील सुरेश खिवनसरा यांनी गोडाऊनमधून लोखंडी सळाखीचे 4 बंडल चोरीची तसंच चौकीदार जीवन झाडे यांच्या हत्येची तक्रार पोलीस ठाण्यात केली होती. त्यावरून पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान अज्जू उर्फ अजीम शहा याचा भंगार आणि जुना टायर खरेदी विक्रीचा व्यवसाय असल्यानं तो आपल्या साथीदारांसह या परिसरात फिरत होता. दरम्यान त्यांनी पडसोनी फाट्यावरील गोडाऊनची पाहणी केली. त्यावेळी लोखंडी सळाखी आढळून आल्या, तर त्या ठिकाणी चौकीदार असल्यानं आरोपी लाल पुलिया परिसरात गेले आणि तिथं टायरची चोरी करून परत आले. तर आरोपी लोखंडी सळाखी चोरताना चौकीदाराला दिसून आलं. त्यांना विरोध केल्यानं आरोपींनी रॉडनं वार करत चौकीदाराची निर्घृण हत्या केली अशी कबुली आरोपींनी दिली आहे. तर या प्रकरणी तपासासाठी 100पेक्षा अधिक CCTV कॅमेऱ्याची तपासणी करण्यात आली. हे विशेष.
विठ्ठल झाडे, वय 60 वर्ष, राहणार आष्टोना, तालुका राळेगाव, यास डोक्यावर व उजव्या खांद्यावर कुठल्या तरी हत्याराने जबर मारहाण करून याला ठार करण्यात आलं होतं. अशावरनं आपल्याकडे 432/24 भादवी 302 आणि 394 याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला होता आणि वणी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वणी हे हा गुन्हा घडल्यापासून कंटिन्युअस या गुन्ह्याच्या तपासामागे लागून होते आणि हा जो गुन्हा उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे इथं तपास पथक तयार करण्यात आले होते. याच्यामध्ये जातींनी खुद्द ॲडिशनल SP आणि आम्ही सुद्धा इथं लक्ष देत होतो आणि CCTVच्या फुटेजमध्ये जस्ट आम्हाला एक गाडी दिसत होती आणि ती कुठेतरी लांब आम्हाला मिळालं आणि त्या दिवशी या लोकांनी टायरसुद्धा तिथून काही चोरी केले होते. टायर चोरीचा सुद्धा गुन्हा याच्यामध्ये आपण दाखल केला होता आणि आज हा रोजी हा गुन्हा इथं उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये आरोपी आहेत अझीम शहा, रमजान शहा, वय 35 वर्ष, राहणार नूरनगर, कलंदरी मस्जिदजवळ, कारंजा लाड म्हणजे वाशिम जिल्हा. तसेच मोहम्मद उमर अब्दुल गनी, वय 36 वर्ष, जुना सरकारी दवाखान्याजवळ, कारंजा म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यातील. आणि तिसरा याच्यामध्ये विधी संघर्ष बालक आहे. हे तीनही आरोपी आज आपल्या ताब्यात आहेत.